स्टुडंट्स आता लक्ष द्या. आता आपल्याला काय बघायचं आहे, CONDITIONAL FORMATTINGचा अजून एक नवीन प्रकार बघायचा आहे, बरोबर ना. आपण की आपण कंडिशन देतोय, CONDITIONAL FORMATTING म्हणजे कलर देणार आहे, पण कसा कलर देणार आहे की इथे नंबर असेल, समजा इथे मी पाच लिहिला किंवा दहा लिहिला, तर इथे जसे दहा लिहिणार तसं दहा जिथे जिथे आहे त्या सेलमध्ये ॲटोमॅटिक कलर आला पाहिजे, बरोबर. इथे दोन लिहिला तर दोनमध्ये कलर आला पाहिजे, बरोबर. म्हणजे प्रत्येक सेल ती कलर दिसला पाहिजे, अलग कलर दिसला पाहिजे. जो जो नंबर इथे आहे त्या नंबरबरोबर इथे मॅच झाल्यावर ऑटोमॅटिकली ते सेलमध्ये कलर आला पाहिजे. मग कसा देणार बघा जरा, CONDITIONAL FORMATTING option use करतोय आपण. काय करणार, एवढी रेंज सिलेक्ट करा, एवढी पूर्ण रेंज, बरोबर. एवढी रेंज सिलेक्ट केली, नंतर कुठे यायचं आहे, CONDITIONAL FORMATTING, बरोबर नाही पाहिलं ना आपण. आता न्यू रूलवरती जायचं आहे, कुठे जायचं आहे, न्यू रूल. हॅलो, आता न्यू रूलमध्ये आल्यानंतर कुठे जायचं आहे, तर इथे क्लिक करायचं आहे. काय दिलं आहे, use a formula to determine which cell to format. Click केलं. आता आपल्याला कोणत्या सेलबरोबर क-, कम्पेअर करायचं आहे, तर ह्या सेलबरोबर. मग इथे क्लिक करायचं आहे, आणखी ह्या सेलवरती क्लिक करायचं आहे. If this sale, बघा दाखवतो ही सेल लॉक दाखवतोय ना, ही सेल आपल्याला लॉक म्हणजे फिक्स ठेवायची आहे. इक्वल टू, he sale कोणाबरोबर इक्वल टू असली पाहिजे, तर इथे आपण कुठेही क्लिक करतोय समजा, बरोबर. पहिल्या सेलमध्ये इथे क्लिक केलं, पण आता ही पण सेल लॉक आहे, म्हणजे फक्त एकाबरोबर कम्पेअर करायचं आहे का, तर नाही, आपल्याला पूर्ण डेटामध्ये मूव्ह करायचं आहे ना, मग ही सेल लॉक नाही ठेवायची, बरोबर ना. मग हिचं लॉक साईन कसं घालवणार आहे, कॉलम आणि रो दोन्ही लॉक हटवून टाकायचे, तर एफ फोर बटन दाबायचं आहे. बघा हे डॉलर साईन निघून जाईल, पण फक्त कॉलमचं गेलं आहे, रोचं जात आहे का, मग अजून एकदा एफ फोर बटन दाबायचं, बरोबर. अजून एकदा एफ फोर बटन दाबा. हॅलो, बरोबर ना. जर का ही वाली सेल जसे आपण चेंजेस करणार आहे, कोणत्याही सेल बरोबर मॅच झाली तर त्याला कलर द्यायचा आहे. मग कलर देण्यासाठी कुठे येणार, फॉर्मॅटवरती जायचं आहे. कुठे जायचं आहे, फॉर्मॅट है ना. कोणता कलर पाहिजे, फिल कलर, फॉन्ट कलर, हे माहिती आहे ना आपल्याला. इथून कलर फिल करू शकतो कोणताही. नंतर काय करतोय, इथून ओके करतोय, आणि अगेन काय करणार, इथून ओके करतोय. बघा झालं. आता दहा इथे बरोबर मॅच झाले ना, म्हणून तिथे कलर आला. समजा मी एक लिहिला इथे, नंतर एंटर बटन दाबतोय, दाखवतोय एका सेलमध्ये कलर, दोन लिहिल्यावर बरोबर आहे, चार लिहितोय आपण, बरोबर, आठ, दहा लिहिल्यावर बघा जिथे जिथे दहा आहे तिथे कलर दाखवतोय, वीस लिहिलं, समजतं इथे, कळालं. आता ही समजा याच्यामध्ये काय चेंजेस करायचे असेल किंवा रिमूव्ह करायचं असेल कंडिशन, तर कशी काय रिमूव्ह करणार आपण, इथून जाऊन चेंजेस करू शकतो. सिलेक्ट करतोय, CONDITIONAL FORMATTING इथून दिली होती ना, तर मॅनेज रूलवरती जायचं. याच्यामध्ये काय चेंजेस करायचे असतील किंवा डिलीट करायचं असेल हा रूल, तर मॅनेज रूल, तिथून काय करतो आपण दाखवतोय हा रूल, याच्यामध्ये काय चेंजेस करायचे चेंजेस करू शकतो एडिट करून, किंवा आता काय करतोय आपण डिलीट रूल करतोय. नंतर काय करतोय इथून ओके करतोय. समजलं? म्हणजे आपण काय केलं की एक सेलला फॉर्मॅटिंग कलर दिला, बरोबर ना? कंडिशनल कंडिशनल वाईज कलर दिला, पण कोणाला दिला? प्रत्येक सेलला दिला तो कलर. समजतं एवढा? बघ ना ट्राय करून कोणताही डेटा आपण सिलेक्ट करू करू शकतो. कळालं कसं केलं होतं बघा जरा. पहिलं काय देणार, इथे कोणताही नंबर लिहून ठेवा, आणखी सिलेक्ट करून करणार एवढी रेंज सिलेक्ट करायची, जेवढ्या रेंजमध्ये कलर द्यायचा तो. पुढे आल्यानंतर CONDITIONAL FORMATTING इथे जाणार आहे न्यू रूल, आणखी इथे शेवटचा घ्यायचा आहे use a formula to determine which cell to format. आलं एवढं? नंतर इथे क्लिक करून कोणता साईन द्यायचा पहिला इथे एकदा क्लिक करायचे आहे, पण ही सेल आपली लॉक असली पाहिजे. नंतर इक्वल टू म्हणजे ही सेल कोणाबरोबर कम्पेअर करायची आहे, तर ह्या सेलमध्ये क्लिक करा कुठेही, पण ही सेल लॉक असली पाहिजे का नाही, तर एफ फोर बटन दाबायचं आहे. बघा लॉक लॉक साईन गेला निघून, पण फक्त रोचं गेलाय ना, सॉरी कॉलमचं गेलाय. अजून एकदा एफ फोर बटन दाबा, अजून एकदा झालं. आणि नंतर फॉर्मॅटमध्ये जाऊन आपण कलर चेंज करू शकतो, कोणता कलर पाहिजे तो. ओके करतोय, अगेन ओके करतोय. समजलं एवढा? जमेल असं करायला?